आमच्यासमोर काही ठिकाणी संशयास्पद आकडेवारी समोर आली आहे, परंतु आम्ही संपूर्ण मतदारसंघातील आकडेवारी जाणून घेऊ आणि त्यानुसार भूमिका घेऊ, हे विधान आहे माजी आमदार बच्चू कडू यांचं. चार वेळा अचलपूरमधून आमदार म्हणून निवडून आलेल्या बच्चू कडूंनी यंदा सत्ता स्थापनेत महत्वाची भूमिका बजावू असा दावा केला, पण त्यांच्याच माथी पराभव आल्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. पण नवीन आघाडी निर्माण करून युती आघाडीला धक्का देण्याच्या तयारीत असलेल्या बच्चू कडूंचं नेमकं काय चुकलं, बोलूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रीती, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांचा प्रवीण तायडे यांनी अचलपूर मतदारसंघातून पराभव केला. बच्चू कडू हे 2004 पासून सलग 4 वेळा अचलपूर मतदारसंघातून निवडून आले होते. अचलपूरमध्ये भाजपचे प्रवीण तायडे यांना 78,201 मतं मिळाली, तर बच्चू कडू यांना 66,070 मतं मिळाली. त्यांचा 12,131 मतांनी पराभव झाला. तर काँग्रेसच्या अनिरुद्ध देशमुख यांनी 15,410 मतं मिळवली. आता बच्चू कडूंच्या प्रवासाबद्दल सांगायचं झालं तर 2004 पासून सलग 4 वेळा अर्थात 2004, 2009, 2014 आणि 2019 ते अचलपूर मतदारसंघातून अपक्ष आमदार म्हणून निवडून आले आहेत. 2019 मध्ये पक्षाच्या नावाने पहिल्यांदाच निवडणूक लढवली होती. 2019 मध्ये ते महाविकास आघाडीतील सरकारमध्ये सामील झाले होते. त्यानंतर 2022 मध्ये झालेल्या राजकीय उलथापालथीमध्ये त्यांनी शिंदे गटाची साथ दिली होती. त्यामुळे ते शिंदे गटासोबत महायुती सरकारमध्ये सामील झाले. महायुतीच्या सरकारमध्ये बच्चू कडूंनी पुढे मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीत युतीच्याच विरोधात भूमिका घेतली आणि विधानसभेला तर तिसरी आघाडी उघडली, पण त्यातही त्यांना अपयश आलं. दरम्यान बच्चू कडूंचं काय चुकलं यावर बोलायचं झालं तर बच्चू कडूंची वारंवार बदलणारी भूमिका आणि त्याचाच फायदा भाजपने करून घेतला. त्याप्रमाणे 2004 पासून बच्चू कडू अचलपूरचे आमदार राहिलेत. चांगल्या मताधिक्याने ते निवडून येत राहिलेत. मात्र त्यांच्या गेल्या काही वर्षात बदललेल्या भूमिका मतदारसंघातील लोकांना संभ्रमात टाकणाऱ्या होत्या. 2019ला महाविकास आघाडीला पाठिंबा देणारे बच्चू कडू एकनाथ शिंदे सोबत बंडात सामील झाले आणि आघाडीच्या विरोधात बोलू लागले. पण थोड्याच महिन्यांनी महायुतीत देखील त्यांचे बिनसलं. महायुतीकडून त्यांना मंत्रिपद हवं होतं, मात्र ते दिलं गेलं नसल्याने बच्चू कडूंनी वारंवार आपली नाराजी बोलून दाखवली आणि युतीच्या विरोधात जाऊन लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा या भाजपच्या उमेदवार असताना त्यांच्या विरोधात उमेदवार दिला. त्यांच्या विरोधात आणि महायुतीच्या विरोधात प्रचार देखील केला आणि राणांचा पराभव झाला. ऐन निवडणुकीच्या काळात बच्चू कडू यांनी सरकारच्या विरोधात आंदोलन सुरू केलं. या यशाने बच्चू कडूंना आत्मविश्वास आला की काय, त्यामुळेच विधानसभेला हार पत्करावी लागली अशी चर्चा आहे. इतक्यावरच न थांबता महाराष्ट्रात त्यांनी तिसऱ्या आघाडीचा पर्याय मतदारांपुढे ठेवला. शिवाय राज्यात एक्झिट पोल आल्यानंतर सरकार आमचंच येणार असून अपक्ष आणि छोट्या पक्षांचं सरकार बनेल असा दावा त्यांनी केला होता.
ते म्हणाले होते की मोठ्या पक्षाचा पाठिंबा बाहेरून घेऊ, तशा पद्धतीची चर्चा सुरू आहे. आमच्याऐवजी कोणतेही सरकार सत्तेत येणार नाही. महाविकास आघाडीला किंवा महायुतीला पाठिंबा देण्यापेक्षा आपणच सरकार बनवू आणि त्यांचा बाहेरून पाठिंबा घेऊ. तसंच एक्झिट पोलच्या अंदाजानुसार कोणतीही युती आघाडी बहुमतापर्यंत जाताना दिसत नाही, त्यामुळे आम्ही आल्याशिवाय सत्ता येऊ शकत नाही, असा दावा त्यांनी केला होता. या सगळ्या त्यांच्या वारंवार बदलणाऱ्या भूमिकांमुळे बच्चू कडूंची नेमकी भूमिका काय आणि कोणती असा सवाल उपस्थित केला जाऊ लागला. मतदारसंघात इतकी वर्ष संधी देऊन देखील म्हणावा तसा विकास कडूंनी केला नाही. राज्य पातळीवर आपलं महत्त्व वाढवण्याच्या नादात मतदारसंघात दुर्लक्ष केलं. शिवाय लोकसभेला नवनीत राणांचा पराभव झाल्यामुळे राणा दाम्पत्यांनी येथे मोठ्या प्रमाणात आपली ताकद लावली. त्यांच्या बदलणाऱ्या भूमिकांचा, सर्व परिस्थितीचा रवी राणा आणि भाजपने चांगलाच फायदा घेतला. भाजपचा आमदार आल्यास सत्ताधारी व्यक्तीकडून विकास होईल असे अचलपुरातील मतदारांना वाटले. त्यामुळंच बच्चू कडूंचा पराभव झाल्याचं विश्लेषक वर्तवतात. दरम्यान आता पराभव हाती आल्यानंतर बच्चू कडूंची पुढची भूमिका काय असेल, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.